आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. पावसाचा सोयाबीन पिकाला मोठ्या प्रमाणात फटका बसतोय. केवळ महाराष्ट्रातच नाही तर मध्य प्रदेश, राजस्थान या राज्यांमध्ये देखील सोयाबीन पिकाचं नुकसान होत आहे. सोपानं नुकत्याच केलेल्या सर्वेक्षणानुसार देशातल्या जवळपास आठ ते दहा टक्क्यांवरील सोयाबीनचं संपूर्ण म्हणजे शंभर टक्के नुकसान झालंय. तर वीस टक्क्यांपर्यंत सोयाबीन पिकाची परिस्थिती खराब आहे, म्हणजेच पीक सामान्य स्थितीमध्ये नाही आहे. राज्याने केलेल्या सर्वेक्षणामधून नेमका काय गोष्टी पुढे आल्या, महाराष्ट्रातील पिकाची काय परिस्थिती आहे, सोयाबीन पिकाचं नेमकं कसं नुकसान होत आहे, मध्य प्रदेश आणि राजस्थानमधली काय परिस्थिती आहे, एकंदरीतच देशभरातील सोयाबीन पिकाची काय परिस्थिती आहे आणि त्याचा परिणाम पुढे उत्पादनावर कसा होऊ शकतो याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे SOPA म्हणजे सोयाबीन प्रोसेसर्स असोसिएशन ऑफ इंडियानं नुकताच एक सर्वे केला. या सर्वेमध्ये त्यांनी महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि राजस्थान या महत्त्वाच्या तीन सोयाबीन उत्पादक राज्यांमध्ये सोयाबीन पिकाची नेमकी परिस्थिती काय, झालेल्या पावसाचा सोयाबीन पिकाला कसा फटका बसला याचं सर्वेक्षण केलं, त्याची माहिती घेतली. या सर्वेक्षणामधून महत्त्वाची माहिती पुढे आली आहे. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की देश पातळीवर यंदा सोयाबीनची लागवड कमी झाली आहे. सरकारच्या आकडेवारीनुसार जवळपास आठ टक्क्यांना गेल्या वर्षीपेक्षा सोयाबीनची लागवड कमी झाली. सरकार म्हणतंय की एकशे वीस लाख हेक्टरवरती सोयाबीन पिकाची लागवड झाली आहे. तर सोपाच्या मते यंदा देशामध्ये केवळ सा अडीच टक्क्यांनी सोयाबीनची लागवड कमी झाली आहे. सोपाचा अंदाज आहे की यंदा आतापर्यंत एकशे पंधरा लाख हेक्टरवरती सोयाबीनची लागवड झाली आहे. आता सोपाने केलेल्या सर्वेक्षणामध्ये जसं सुरुवातीला सांगितलं, आठ ते दहा टक्के पिकाचे हे पूर्णतः म्हणजे शंभर टक्के नुकसान झालंय. आता जर आपण राज्यनिहाय पाहिलं तर मध्य प्रदेशात सहा टक्के पीक हे शंभर टक्के नुकसानग्रस्त आहे, महाराष्ट्रामध्ये आठ टक्के पिकाचं शंभर टक्के नुकसान झालंय आणि राजस्थानमध्ये देखील आठ टक्के पिकाचं शंभर टक्के नुकसान झालंय असं सोपानं म्हटलंय. आता जे पीक खराब आहे म्हणजे ज्या पिकाला पावसाचा फटका बसलाय असं पिकाचं प्रमाण हे जवळपास वीस टक्क्यांच्या दरम्यान आहे. आता राज्याने जर आपण परिस्थिती पाहिली तर आपल्या हे लक्षात येईल. सोपाच्या सर्वेक्षणानुसार मध्य प्रदेशामध्ये सहा टक्के पिकाचं पूर्ण नुकसान झालंय. जे काही खराब पीक आहे म्हणजे पिकाला पावसाचा फटका बसला असं पंधरा टक्के पीक आहे. तसंच सामान्य पीक म्हणजे पिकाची परिस्थिती बरी आहे असं पीक सत्तर टक्के आहे आणि चांगलं पीक म्हणजे सरासरीपेक्षा अधिक चांगली पिकाची स्थिती आहे असं पीक नऊ टक्के आहे. महाराष्ट्रामध्ये जसं सुरुवातीला सांगितलं संपूर्ण नुकसान हे आठ टक्के पिकाचं झालेलं आहे. त्याच्यानंतर खराब पीक हे अकरा टक्के आहे. त्याच्यानंतर सामान्य पीक म्हणजे ज्या पिकाची परिस्थिती सामान्य आहे, सरासरी आहे, ते पीक साठ टक्के आहे आणि एकवीस टक्के पीक हे चांगलं आहे. राजस्थानमध्ये देखील आठ टक्के पिकाचं संपूर्ण म्हणजेच शंभर टक्के नुकसान झालंय. त्याच्यानंतर खराब पिकाचे जे प्रमाण आहे ते तब्बल चव्वेचाळीस टक्के आहे. तसंच सामान्य पीक हे अडतीस टक्के आहे आणि चांगलं पीक हे दहा टक्के आहे. आता यावरून आपल्या लक्षात आलं असेल की नेमकं राज्यनिहाय यंदा सोयाबीन पिकाची परिस्थिती कशी आहे. आता सोयाबीन पिकाची परिस्थितीचा आपण नेमका आढावा का घेतोय, कारण सध्या पीक अनेक भागांमध्ये हे शेंगा पक्व होण्याच्या, शेंगा लागण्याच्या किंवा काही भागांमध्ये पीक काढण्याच्या टप्प्यात आहे.
या काळामध्ये पिकाची जी परिस्थिती असेल, पिकावर जो काही परिणाम होईल त्याचा परिणाम आपल्याला उत्पादनावरती दिसून येणार आहे. म्हणजेच काय, जर पिकाला या काळामध्ये फटका बसला तर उत्पादनावर देखील घट होऊ शकते. आता राज्यनिहाय नेमकं सोपाच्या निदर्शनामध्ये काय आलं, म्हणजे सोपाच्या सगळ्या सर्वेक्षणामध्ये राज्यनिहाय नेमक्या काय नोंदी आढळल्या ते देखील बघूयात. आता मध्य प्रदेशमध्ये एकूण पिकाची स्थिती सामान्य आहे, म्हणजे सर्वसाधारण परिस्थिती सामान्य आहे. जवळपास तीस टक्के क्षेत्र पक्वतेच्या टप्प्यात आहे, म्हणजे सोयाबीनच्या शेंगा हे पक्व होत आहेत. काही भागांमध्ये कमी कालावधीचे वाण आहे, त्या वाणावरती येलो मोझॅक व्हायरसचा प्रादुर्भाव झाल्याचं आढळून येत आहे. त्यामुळे सोयाबीनमधला शेंगांमधला जो काही दाणा आहे तो लहान राहतोय. शेंगांमध्ये काही ठिकाणी दाणेच न भरल्याचं दिसून येत आहे. तसंच गेल्या आठवड्यामध्ये म्हणजे गेल्या दोन आठवड्यांमध्ये अनेक भागांमध्ये पाऊस झाला. खोलगट भागामध्ये असलेल्या सोयाबीन पिकामध्ये पाणी साचलंय आणि त्यामुळे पिकाचं नुकसान होत आहे. तसंच लवकर लागवड झालेलं सोयाबीन तसंच लवकर येणारं वाण ज्या भागामध्ये पेरलंय त्या भागामधलं सोयाबीन आता काढणीस आलंय असं देखील सोपानं निरीक्षण मध्य प्रदेशमध्ये नोंदवलंय. थोडक्यात काय तर सोपाच्या म्हणण्यानुसार मध्य प्रदेशामध्ये सोयाबीन पिकाची परिस्थिती सामान्य आहे. तिथं शंभर टक्के नुकसान झालेलं पीक केवळ सहा टक्के आहे. आता बघूया नेमकं महाराष्ट्रामध्ये काय निरीक्षण आहेत, म्हणजे महाराष्ट्रातल्या सोयाबीन पिकाची काय परिस्थिती आहे. महाराष्ट्रामधल्या बीड, हिंगोली, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर, लातूर आणि नांदेड जिल्ह्यामध्ये पावसामुळे सोयाबीन पिकाला फटका बसतोय. काही भागांमध्ये येलो मोझॅक व्हायरसचा प्रादुर्भाव आढळून आला. तसंच लवकर लागवड आणि लवकर येणारे वाण ज्या भागामध्ये आहे त्या भागात सुद्धा सोयाबीन काढण्याच्या टप्प्यामध्ये आलंय. आता सोपानं जो काही सर्वेक्षण केलं ते सर्वेक्षण आधी केलेलं आहे. आता राज्यामध्ये शुक्रवारपासून अनेक भागात पाऊस वाढलाय, त्यामुळे साहजिकच मराठवाड्यासह विदर्भ तसंच पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या भागांमध्ये सोयाबीनचं पीक आहे त्या सोयाबीनच्या पिकाला फटका बसतोय. त्याची माहिती या सर्वेक्षणामध्ये देण्यात आली नाही. कदाचित पुढच्या टप्प्यामध्ये SOPA जे काही आता नुकसान होतंय त्याची देखील माहिती आपल्या अहवालामध्ये समाविष्ट करेल. आता बघूया की नेमकं राजस्थानविषयी सोपानं काय म्हटलं, म्हणजे राजस्थानमधल्या पिकाची काय परिस्थिती आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की देशामध्ये राजस्थानमध्ये पाऊस सर्वाधिक झाला होता, म्हणजे सोयाबीन पिकाला सर्वाधिक फटका राजस्थानमध्ये बसला होता. त्यामुळे राजस्थानमधल्या पिकाची परिस्थिती सर्वाधिक खराब आहे असं सोपानं देखील स्पष्ट केलंय. सोपाच्या म्हणण्यानुसार राजस्थानमधील एकूण पिकाची स्थिती अतिशय खराब आहे. खोलगट भागात जोरदार पावसामुळे पीक पाण्याखाली जाऊन पिकाचं नुकसान झालंय. झाडांची पुरेशी वाढ झाली नाही. येलो मोझॅक व्हायरसचा प्रादुर्भाव वाढलाय. पानांवर रोगाचा प्रादुर्भाव देखील वाढलाय. या सगळ्या परिस्थितीमुळे सोयाबीनच्या शेंगामधला दाणा बारीक राहिल्यामुळे उत्पादनात घट येण्याचा अंदाज आहे. तसंच लवकर झालेली लागवड किंवा कमी दिवसात येणारं वाण जे आहे ते वाण काही भागामध्ये काढणीस तयार झालंय. आता राज्याने जर आपण सोपाच्या सर्वेक्षणातील नोंदी पाहिल्या तर आपल्याला असं एकंदरीत लक्षात येतं की सगळ्याच भागांमध्ये सोयाबीन पिकाला कमी अधिक प्रमाणात फटका बसलाय. मध्य प्रदेश, राजस्थान आणि महाराष्ट्र ही महत्त्वाची सोयाबीन उत्पादक राज्य आहेत. या तीन राज्यांमध्ये जवळपास पंच्याऐंशी ते नव्वद टक्के सोयाबीन उत्पादन होत असतं. त्यातल्या त्यात महाराष्ट्र आणि राजस्थान ही दोन महत्त्वाचे राज्य आहेत. आता मध्य प्रदेशामधले नुकसान काहीसं कमी दिसत असलं तरी महाराष्ट्राचं नुकसान मात्र सर्वाधिक आहे.
महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांनी सांगितलं की मराठवाडा, विदर्भ तसंच मध्य महाराष्ट्रातल्या ज्या जिल्ह्यांमध्ये सोयाबीनची लागवड मोठ्या प्रमाणात होते त्या भागामध्ये पावसाचा फटका बसतोय. आता जुलै आणि ऑगस्टमध्ये जे काही नुकसान झालंय त्याचे सर्वेक्षण कदाचित सोपानं केलेलं असावं, परंतु गेल्या आठ दहा दिवसांमध्ये जे सोयाबीन पिकाचं नुकसान होतंय त्याचं सर्वेक्षण किंवा त्याच्या नोंदी या अहवालामध्ये आपल्याला दिसून येत नाही. पुढच्या टप्प्यामध्ये सोयाबीन पिकाचं नुकसान किती झालं हे सोपाच्या अहवालातून आपल्याला पुढे येईलच. म्हणजेच जर सोपानं हा अहवाल दिला तर आपल्याला ह्या गोष्टी स्पष्ट होतीलच. परंतु आपल्याला एकंदरच असं दिसून येतं की पावसामुळे सोयाबीन पिकाला मोठा फटका बसतोय. आता पुढच्या टप्प्यामध्ये म्हणजे पंचवीस सव्वीस तारखेनंतर देखील पाऊस असल्याचा अंदाज हवामान विभागाकडून देण्यात आला होता. तसंच मान्सूनच्या परतीच्या काळामध्ये देखील राज्यामध्ये पाऊस होऊ शकतो. या टप्प्यामध्ये देखील सोयाबीन पिकाचं नुकसान होऊ शकतं ही शक्यता नाकारता येणार नाही. एकंदरीतच काय, यंदा सो एकतर देशामध्ये सोयाबीनची लागवड कमी झाली आणि सोयाबीन पिकाला मोठ्या प्रमाणात फटका देखील बसतोय. याचा थेट परिणाम आपल्या उत्पादनावरती होणार आहे. आता उत्पादन घटल्यामुळे साहजिकच आपल्या बाजारभावाला याचा आधार मिळू शकतो, परंतु शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं या नुकसानीची भरपाई मात्र शेतकऱ्यांना पूर्णतः मिळण्याची शक्यता खूपच कमी आहे. आता आपण आधीच्या व्हिडिओमध्ये देखील पाहिलं की यंदा सरकारनं पीक विम्याचे नियम बदलले, त्यामुळे सोयाबीन पिकाचं आता पावसामुळे जे नुकसान होतंय त्यापोटी शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई मिळणार नाही. तसंच सरकार एन डी आर एफच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जे काही मदत देणार आहे ती देखील कमीच देणार आहे. त्यामुळं सोयाबीनचं जे काही नुकसान होतंय ती नुकसानीची पूर्णतः भरपाई यंदा मिळण्याची शक्यता खूपच कमी आहे. आपल्या भागामध्ये सोयाबीन पिकाची काय परिस्थिती आहे, सोपानं जो काही अहवाल दिला म्हणजे सोपाने ज्या काही नोंदी आपल्या सोयाबीन पिकाविषयी नोंदवल्या त्याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.